नमस्कार मित्रांनो, दिनांक बावीस जुलै ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस या दिनांकामध्ये आपला शिक्षण सप्ताह हा साजरे होत आहे. जिल्ह्यांसाठी फोटो आणि व्हिडिओ अपलोड करण्याची जी लिंक आहे ती लिंक उपलब्ध झालेली आहे. तर त्या लिंकमध्ये नेमकं काय करायचं आहे, फोटो जे आहेत ते कसे अपलोड करायचे आहेत आणि त्याचबरोबर फोटो अपलोड केल्यानंतर व्हिडिओ सुद्धा त्याच्यामध्ये अपलोड करायचा आहे, तो कसा करायचा, एकाच दिवसाचे करायचे की सात दिवसाचे वेगवेगळ्या पद्धतीने करायचे, या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. अजूनही आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन आयकॉन हिट करा, म्हणजे जेणेकरून असे वेगवेगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करा. आणि आता आपण पाहूया की या सप्ताहाचे जे फोटो आणि व्हिडिओ आहेत ते लिंकमध्ये अपलोड कसे करायचे. यासाठी सर्वप्रथम तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपमध्ये महाराष्ट्र शासनाने एक लिंक शेअर केलेली आहे, ती लिंक डिस्क्रिप्शनमध्ये पण तुम्हाला मिळेल, त्या लिंक ओपन करा. अशा पद्धतीने ती ही लिंक जी आहे ती ओपन होईल. यानंतर तुम्हाला मोबाईलमध्ये सुद्धा याच पद्धतीने दिसते. याच्या संदर्भात जर माहिती घेतली तर तुमच्या लक्षात येईल की इथे तुम्हाला युडायस नंबर टाकायचा आहे. युडायस नंबर टाकल्यानंतर तुमच्या शाळेचं नाव, तुमचं मॅनेजमेंट, त्यानंतर तुमचा जिल्हा आणि तुमचा तालुका हा बाय डिफॉल्ट येणार आहे इथे युडायस टाकल्यानंतर. याच्यानंतर मात्र तुमचे जे प्राचार्य असतील, मुख्याध्यापक असतील, त्यांचं पहिलं नाव, त्यांचं जे मधलं नाव आहे ते मधलं नाव आणि त्यांचं शेवटचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. त्यांचा जो ईमेल आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे आणि त्यांचा मोबाईल नंबर तो इथे टाकायचा आहे आणि प्रोसीड टू मीडिया सबमिशन या बटनावर क्लिक करायचं आहे. आपण एक शाळेचा युडायस नंबर घेऊ घेऊया की बाय डिफॉल्ट बघा शाळेचं नाव आलं, शाळेचा जो प्रकार आहे मॅनेजमेंट आहे ते मॅनेजमेंटचं नाव आलं, जिल्हा आला आणि तालुका आला. आता यानंतर तुम्हाला मुख्याध्यापकांचं पहिलं जे नाव आहे ते पहिलं नाव टाकायचं आहे. पहिलं नाव टाकल्यानंतर त्यांचं जे मधलं नाव जे आहे वडिलांचं नाव ते टाकायचं आहे, किंवा मुख्याध्यापक जर महिला शिक्षिका असतील तर त्यांचं पतीचं नाव असेल तर ते इथे टाकायचं आहे. म्हणजे थोडक्यात पूर्ण नावच तुम्हाला इथे टाकायचं आहे. इथे पहिलं नाव, मधलं नाव आणि इथे शेवटी आडनाव. या ठिकाणी तुम्हाला मुख्याध्यापकांचा जो ईमेल आहे तो टाकायचा आहे. या ठिकाणी मुख्याध्यापकांचा जो मोबाईल नंबर आहे तो टाकायचा आहे आणि proceed proceed to media submission या बटनावर क्लिक करायचं आहे. आता त्या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्या इकडे लक्षात येईल, सुरुवातीला युडायस नंबर आहे, शाळेचं नाव आहे, जिल्हा आहे आणि तालुका आहे. हे तुम्ही युडायस नंबर टाकला टाकला हे बाय डिफॉल्ट सगळं आलेलं आहे. आणि दिवस पहिला, आता दिवस पहिला आपल्याला पहिला दिवस कशाचा होता, तर शैक्षणिक साहित्याचा दिवस होता पहिला, T M L T day म्हणून आपण तो साजरा केला होता. मग त्याच्यामध्ये तुमच्या विद्यार्थ्यांचा सहभाग संख्या इथे नोंदवायची. इथे मी शा सत्तर हे लिहितोय आणि नंतर इथे बघायचं आहे तुम्हाला तर ऍक्टिव्हिटीज तुम्ही कुठल्या कुठल्या घेतल्या, तर याच्यामध्ये पोस्टर विथ स्लोगन आहे, गेम्स आहेत, बोर्ड गेम्स आहेत, त्यानंतर पुन्हा एकदा गेम्स आहेत, पपेट्स आहे, चार्ट मेकिंग आहे, कार्ड्स आहेत. यातले कुठले तुम्ही ऍक्टिव्हिटीज घेतल्यात, कमीत कमी एक तरी ऍक्टिव्हिटीज तुम्हाला इथे सिलेक्ट करावे लागेल. मी वॉल चार्ट म्हणून एक ऍक्टिव्हिटी सिलेक्ट करतो आणि त्यानंतर त्यांनी असं विचारलंय की social media platform used for publicity. तुम्ही हे सगळे ज्या ऍक्टिव्हिटीज आहेत त्याची पब्लिसिटी तुम्ही कशी केली, म्हणजे फेसबुकवर केली आहे, इंस्टाग्रामवर केली आहे की ट्विटरवर केली, व्हॉट्सअपवर केली की युट्यूबवर केली, तर त्याची संख्या तुम्हाला इथे लिहायची आहे. Number of social media post, तुम्ही त्याचे किती पोस्ट सोशल मीडियावर शेअर केलेले आहेत त्या तुम्हाला इथे टाकायचे आहेत आणि इथे रिमार्क लिहायचा आहे. रिमार्क तुम्ही अगदी छानपैकी त्याच्यामध्ये लिहू शकता. तो रिमार्क लिहिताना अगदी तुम्ही तुमच्या युट्यूबची लिंक म्हणा किंवा व्हॉट्सअपची लिंक म्हणा, जे काय असेल, इंस्टाग्राम फेसबुकची लिंक वगैरे तुम्ही इथं शेअर करू शकता. आणि नंतर सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे आता इथे तुम्हाला फोटो सिलेक्ट करायचे आहेत. फोटो सिलेक्ट करताना तुम्हाला त्या फोटोची साईज ही जास्तीत जास्त पाच एम बी पाहिजे, मॅक्झिमम सांगितलेले आहे. मग फोटो किती सिलेक्ट करायचे आहेत, तर जेवढे तुम्ही इव्हेंट हे केलेले आहेत, म्हणजे बघा इथे event photo one, event photo two, event photo three, event photo four, असे पाच ते सहा फोटो तुम्हाला एक दोन तीन चार पाच, कमीत कमी पाच फोटो तुम्हाला इथे सिलेक्ट करायचे आहेत आणि एक व्हिडिओ हा इथे तुम्हाला सिलेक्ट करायचे. ज्यावेळी तुम्ही चूज फाईल म्हणून असं क्लिक करता त्यावेळी तुमच्या जे फोनची जी गॅलरी आहे ती गॅलरी ओपन होते. इथे बघा, इथे टॅग केलेले जे फोटो आहेत ना, ते टॅग केलेले फोटो हे तुम्ही सिलेक्ट केले तर तिथे बघा इथे दिसतोय त्याचा क्रमांक वगैरे. असे फोटो एक दोन तीन चार पाच असं करायचंय आणि नंतर सेम तीच प्रोसेस व्हिडिओसाठी क्लिक करायची आहे. तो व्हिडिओ सिलेक्ट करून तो तुम्ही सबमिट म्हणू शकता. हे झालं एका दिवसाचं. हे सबमिशन किती दिवसाचं झालं, हे एका दिवसाचं झालं. मग असं तुम्ही दुसऱ्या दिवसाचं हे करू शकता.
सेम. आता इथं दुसऱ्या दिवसात म्हणजे काय म्हटलंय बघा, दुसऱ्या दिवसासाठी तुम्ही असंच करू शकता. दुसऱ्या दिवसासाठी काय म्हटलंय बघा, Foundational Literacy and Numeracy F L N Day. आणि ह्याच्यामध्ये काय म्हटलंय बघा, number of student participated, number of teachers participated, number of communities member participated. म्हणजे इथे तुमच्या विद्यार्थी संख्या, शिक्षक संख्या, त्याचबरोबर लोकप्रतिनिधी किंवा पालक यांची संख्या आणि number of workshops, seminars, panel discussion conduct. मग तुम्ही किती आतापर्यंत ह्याच्या संदर्भातले वर्कशॉप वगैरे घेतलेत ते नमूद करायचं आहे. आणि number of awareness session conducted, म्हणजे तुम्ही प्रचारासाठी किती सेमिनार वगैरे कंडक्ट केलेत, सेशन कंडक्ट केले त्याची संख्या इथे लिहायची आणि त्याच्याबरोबर तुम्ही कुठल्या कुठल्या ऍक्टिव्हिटीज घेतलेल्या आहेत ते सगळे इथे सिलेक्ट करायचे. पुन्हा एकदा ते कुठल्या सोशल मीडियावर तुम्ही प्रदर्शित केलेलं आहे ते सोशल मीडिया वगैरे हे ते सिलेक्ट करायचं आहे. त्या किती पोस्ट सिलेक्ट केलेत, टाकलेले आहेत सोशल मीडियावर ते इथे हे करायचं आहे, रिमार्क लिहायचं आहे आणि सेम टू सेम पुन्हा एकदा ते फोटो आणि व्हिडिओ सिलेक्ट करून सबमिट म्हणायचं. हे झालं दुसऱ्या दिवसाचं. आता आपण आता आपण तिसऱ्या दिवसाचं बघूया. डे थ्रीला number of student participant sport डेचं आहे ते, आणि तिथं संख्या लिहायची, तुमचे कुठल्या कुठल्या ऍक्टिव्हिटीज घेतल्या ते लिहायचं आहे. म्हणजे तुम्ही शाळेमध्ये जे देशी खेळ घेतलेले आहेत त्यांची नावं या ठिकाणी तुम्हाला नमूद करायची. त्याचबरोबर इथे कुठल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर तुम्ही ते सगळे देशी खेळ हे शेअर केलेले आहेत त्याचं हे दिले हे इथं नमूद करायचं आहे, टिक करायचे म्हणजे थोडक्यात. आणि ते टिक केल्यानंतर मी एकापेक्षा जास्त टिक सुद्धा करू शकता. आणि टिक केल्यानंतर पुन्हा इथे तुमचं जे संख्या आहे सोशल मीडियावर किती पोस्ट तुम्ही शेअर केल्यात ते टाकायचं आहे, त्याचा रिमार्क किती लिहायचा आहे, फोटो सिलेक्ट करायचे कमीत कमी पाच, आणि त्यानंतर तो जो व्हिडिओ आहे तो हे करायचा आणि सबमिट म्हणायचं आहे. असं हे तिसऱ्या दिवसाचं आलं. आता चौथ्या दिवसाचं बघूया. चौथ्या दिवसामध्ये सुद्धा तुम्हाला विद्यार्थी संख्या लिहायची, ऍक्टिव्हिटी घेतलेली आहे त्याचं टिक करायचे, कोणकोणत्या ऍक्टिव्हिटीज तुम्ही घेतल्यात त्याची टिक मार्क या ठिकाणी करायचे. आणि त्याचबरोबर काही अदर ऍक्टिव्हिटीज जर तुम्ही घेतल्या असतील तर ती सुद्धा टिक करायची. आणि ती केल्यानंतर तुम्ही कोणत्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर ते पब्लिश केलेलं आहे तो सिलेक्ट करायचा, किती पोस्ट टाकलेले आहेत त्या पोस्ट तुम्ही इथे सबमिट करायचे, रिमार्क लिहायचा आहे, फोटो सिलेक्ट करायचे, व्हिडिओ सिलेक्ट करायचा आहे आणि सबमिट म्हणायचं. असंच पाचव्या दिवसाचं सुद्धा स्किलिंग डे आहे तो, त्याच्यामध्ये तुम्ही कुठल्या कुठल्या ऍक्टिव्हिटीज घेतल्यात, त्या कुठल्या सोशल मीडियावर टाकल्यात, किती पोस्ट टाकलेत, फाईल सिलेक्ट करायचे आहेत, फाईल सिलेक्ट व्हिडिओ सिलेक्ट करायचा आहे, सबमिट म्हणायचं आहे. लक्षात ठेवा, व्हिडिओला इथं कंपल्शन काही ठिकाणी केलेलं नाही. जिथे जिथे तुम्हाला हे लाल स्टार दिसत आहेत ना, ते तुम्हाला सिलेक्ट हे तुम्हाला ते तिथं फीड करावंच लागेल, त्याला पर्याय नाही, लक्षात घ्या. नंतर डे पाचवा दिवस आहे, त्याचा तो ए पार्ट होता, बी पार्ट जो होता तो टेक्नॉलॉजी इन एज्युकेशन दिवस म्हणून तो आपल्याला साजरी करायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्ही नेमकं काय कुठल्या कुठल्या ऍक्टिव्हिटीज घेतल्या त्या इथं तुम्हाला नमूद करायच्या. आता एक सोपं झाले बघा, ऍक्टिव्हिटीज कोणकोणत्या घ्यायच्यात ना, हे आज तिसरा दिवस आहे, तर चौथ्या दिवशी पाचव्या दिवशी नेमक्या तुम्हाला कुठल्या कुठल्या ऍक्टिव्हिटीज घेऊ शकता तुम्ही, हे सगळं इथं दिलेलं आहे. त्याच्यामुळे काम खूप सोपं झाले. सेम टू सेम तसंच तुम्ही ते कुठल्या सोशल प्लॅटफॉर्मवर तुम्ही टाकलेलं आहे, याची संख्या किती, रिमार्क वगैरे लिहायचं आहे आणि फोटो वगैरे व्हिडिओ वगैरे अपलोड करायचे. नंतर दिवस सहावा eco club for mission life day यासाठी त्यांनी दिलेला आहे. त्याच्यामध्ये तुमचे विद्यार्थी संख्या लिहायची आहेत, कुठल्या कुठल्या तुम्ही ऍक्टिव्हिटीज घेतल्या त्या ऍक्टिव्हिटीज इथं नमूद करायच्या आहेत. Same to same social media platform कुठला वापरलाय ते नमूद करायचं आहे. सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर तुम्ही किती पोस्ट टाकलेत त्या नमूद करायच्यात, रिमार्क लिहायचा आहे आणि पुन्हा फाईल वगैरे सबमिट करून व्हिडिओ इथे सिलेक्ट करून सबमिट म्हणायचं आहे. ओके. आणि शेवटी Community Involvement Day याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला विद्यार्थी संख्या लिहायची आहे आणि कुठल्या कुठल्या ऍक्टिव्हिटीज तुम्ही हे केले त्या सिलेक्ट करायचे. त्या केल्यानंतर सोशल मीडियावर तुम्ही नेमकं काय टाकलेलं आहे, ते कुठे कुठे अपलोड केलेलं आहे ते तुम्ही इथे नमूद करायचं आहे, फोटो सिलेक्ट करायचे आहेत आणि शेवटी सबमिट म्हणायचं आहे. एक बाब खूप महत्वाची आहे बघा, डे वन असू द्या किंवा डे सेवन असू द्या, व्हिडिओ तुम्हाला इथे कंपल्सरी नाहीये, कारण की तो सबमिट करा अगर करू नका हा तुमचा ऑप्शन भाग आहे. पण जिथे जिथे हे लाल स्टार दिसत आहेत ना ते तुम्हाला कंपल्सरी भरणं गरजेचं आहे. हे खूप महत्वाचं आहे, लक्षात घ्या, हे सर्वांनी लक्षात घ्या, नाहीतर काय होणार, फॉर्म सबमिट होत असे मेसेज येतील, तर त्यासाठी काळजीपूर्वक तुम्हाला बघायचं आहे. अशा पद्धतीने हा संपूर्ण जो फॉर्म आहे तो फॉर्म सबमिट करायचा आहे, डे बाय डे सबमिट करायचा आहे. महत्वाचा, तुम्ही म्हणाल एकाच वेळी आम्ही सात दिवसात सबमिट करतो, तर डे बाय डे पहिल्या दिवसाचे फोटो वेगळे तुम्हाला सबमिट करायचे, दुसऱ्या दिवसाचे वेगळे, तिसऱ्या दिवसाचे वेगळे, चौथ्या दिवसाचे वेगळे, पाचव्या दिवसाचा पुन्हा फरक लक्षात घ्या, त्याचे दोन वेळा सबमिट करायचे. डे फाईव्ह ए म्हणजे पाचव्या दिवसाचा ए भाग काय आहे तो स्किलिंग डे, त्याचे फोटो वेगळे तुम्हाला सबमिट करायचे आणि डे फाईव्ह बी ह्याचे तुम्हाला वेगळ्या पद्धतीने सबमिट करायचे, हे लक्षात घ्या. डे सिक्स आणि डे सेवन अशा पद्धतीने ही जी तुमची प्रोसेस आहे ती तुम्हाला याच्यामध्ये पूर्ण करून हा जो शिक्षण महोत्सवाचा जे फोटो सबमिशनचा जो भाग होता तो तुम्हाला पूर्ण करायचा आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही केलं तर नक्कीच खूप सोप्या पद्धतीने सहज तुम्हाला हे सगळं साध्य होऊ शकतं. धन्यवाद.